Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
अद्धम्म म्हणजे काय? धम्मग्रंथ प्रमादातीत आहेत अशी श्रद्धा म्हणजे अद्धम्म होय. ब्राह्मणांनी असे घोषित केले की वेद हे केवळ पवित्र ग्रंथच नाहीत तर ते स्वतःच प्रमाण आहे. ब्राह्मणांनी वेदांना स्वतःच प्रमाण आहेत एवढेच घोषित केले नाही तर त्यांनी अशीही घोषणा केली की वेद प्रमादातीत आहे. या मुद्द्यावर बुद्धांचे मत हे ब्राह्मणांच्या मतांच्या सर्वथा विरोधी होते. बुद्धांनी वेद प्रमाण आहेत हे नाकारले. वेद स्वतःच प्रमाण आहे, वेद वाक्य अंतिम आहे हेही बुद्धांनी नाकारले. बुद्धांनी या मुद्द्यावर जी भूमिका स्वीकारली नेमकी तशीच भूमिका त्या काळच्या अनेक आचार्यांनी स्वीकारली होती. परंतु काळाच्या ओघात त्या आचार्यांनी आणि त्यांच्या अनुयायांनी त्यांच्या तात्विक दर्शनाला मान्यता मिळावी, त्यांना ब्राह्मणांच्या नजरेत प्रतिष्ठा मिळावी, त्यांना ब्राह्मणांच्या सद्भावना अर्जित करता याव्यात यासाठी आपली वेद विरोधी भूमिका त्यागली. बुद्धांनी मात्र या मुद्द्यावर कोणतीही तडजोड स्वीकारली नाही. तेविज्य सुत्तात बुद्ध घोषित करतात की वेद म्हणजे निर्जल मरुस्थल होय, पथविहीन अरण्य होय. वास्तवात वेदाचा पथ हा विनाशपथ होय. नैतिक आणि बौद्धिक तृष्णेने तृषार्थ कोणताही माणूस आपल्या तृष्णातृप्तीसाठी वेदमार्गाने जाणार नाही, कारण त्या मार्गाने जाऊन आपली तृष्णातृप्ती होईल याची त्याला आशा नाही. वेद प्रमादातीत निर्दोष असण्याविषयी बुद्ध म्हणतात की काहीही प्रमादातीत नाही, वेदही प्रमादातीत नाही. त्यांचे म्हणणे असे की प्रत्येक बाब परीक्षण आणि पुनर्परीक्षणासाठी खुली असली पाहिजे. प्रत्येक बाबीचे परीक्षण झालेच पाहिजे. ही बाब बुद्धांनी कालामांना दिलेल्या प्रवचनात स्पष्ट केली आहे. एकदा तथागत मोठ्या भिक्खू संघासहित कोशल जनपदात चारिका करीत असताना केसपुत्तीय नगरीत आले. केसपुत्तीय नगरी ही क्षत्रिय कालामांची नगरी होती. तथागत त्यांच्या नगरीत आले आहेत हे कालामांना समजले. तेव्हा ते तथागत जेथे विहार करीत होते तेथे गेले आणि एका बाजूला आसनस्थ झाले. असे आसनस्थ झाल्यावर केसपुत्तीय कालाम तथागतांना म्हणाला, हे श्रमण गौतमा, आमच्या नगरीत काही श्रमण ब्राह्मण येतात. ते आपापल्या मतांचे आग्रही स्पष्टीकरण करतात. ते आपापल्या मतांची प्रस्थापना करतात. परंतु असे करताना ते दुसऱ्यांच्या मतांचे खंडन करतात, दुसऱ्यांच्या मतांचा विरोध करतात, दुसऱ्यांच्या मतांना हीन लेखतात, दुसऱ्यांच्या मतांना धिक्कारतात. तसेच हे तथागता, आमच्या नगरीत दुसरेही श्रमण ब्राह्मण येतात. ते सुद्धा आपल्या मतांचे उदात्तीकरण करतात, आपल्या मतांचे गुणगान करतात. परंतु त्याच वेळी ते दुसऱ्यांच्या मतांचे खंडनही करतात, दुसऱ्यांच्या मतांना अपमानित करतात, दुसऱ्याच्या मतांना नष्ट करण्याचा प्रयत्न करूनच ते आपल्या मताचे श्रेष्ठत्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून हे तथागता, आम्ही अनिश्चय आणि भ्रमाच्या अवस्थेत आहोत. ह्या श्रमण ब्राह्मणांपैकी कोण सत्य आणि कोण मिथ्या हे आम्हाला कळतच नाही.